नाही नाही ताराबाई, तू काय पण म्हण, तू आम्हाला पोरगी दाखवली का नाही तनया, तर मला नाही वाटत ती सून म्हणून आम्हाला हे आहे म्हणून सनी. माझ्या पोराला का नाही तिने मुठीत घेतले बघ, मुठीत. माझं पोरगं का नाही अगं शालिनी होती त्यावेळेस आहे ना, शालिनी एक जरी शब्द बोलली ना तरी पोरगं आहे ना माझ्या साईडने उभा राहायचं, पण त्या शालिनीला बाहेर काढायचं, जा म्हणायचं तिकडं राहा म्हणायचं कायमचं. पण ह्या तनयाने काय जादू केली काय माहीत. आणि हो का आता मी तिला बोलायला लागले तर हो म्हणते माझ्या आईला काय बोलायचं नाही म्हणते, आई आईच करायला लागली लई. हां, एवढे दिवस कुठे गेली होती आई? आता ती आई कुठं भेटायला आली आणि तिला कुठं माफ केलं म्हणलं तर लगे आई आई करायला लागली ही. एवढे दिवस तर सासूबाई सासूबाई म्हणत होती, तेव्हाच तर लई सासूबाई गोड लागत होती, आणि आता कडू लागायला लागले काय? हां, नाही तू म्हणते ना ताराबाई लई बोलू नको, समजून घे पुरीला. काय बाया बाळूची आहे तू पण का नाही उगं काही बोलत राहते बाया. हां, आता एवढी चांगली सोन्यासारखी सून भेटली तुला आणि तू तिला ही करते म्हणल्यावर, हां तुला नीटनेटकं तिला सांभाळता ये नाही. अगं तुला काय मी काय म्हणते, आता झाली की तुझी केस पिकली की म्हातारी झाली की तू, तुझं काय राहिलंय सांग बरं. अगं त्या दोघांचा संसार हाय, त्यांना कसं वागायचं कसं नाही त्यांची त्यांना करू दे की संसार. हां, आता तिच्या आईने माफ केलं तर चांगली गोष्ट आहे का काय? हां, आणि बाळूला कशाला ती ताब्यात घेईन? अगं आता तिला वाटत नाही का की माझा नवरा आहे, माझं थोडं ऐकावं. ही तुझ्याविषयी काय बडकवते का? बाळू काय तुला शिवाय देतो का घराबाहेर हाकलतोय? त्या शालाने हाकलत होती तशी. हां, उगं काहीतरी उगं बोलत राहते. आणि म्हणे ताराबाई तू चांगली पोरगी नाही दाखवली. अगं सोन्यासारखी चांगली पोरगी दाखवली. हां, बाळूला दिली असते का? बाळूचं लग्न झालं होतं, ही कुणी तर दिली असते का पोरगी? हां, कोऱ्या पोरांना अजून नीटनीटकं पुरी भेटा नाही तर, आणि बाळूचं तर लग्न झालं होतं की. अगं काय ताराबाई बोलती तू? हा, अगं नाही नाही मान्य करते ग मी, म्हातारी झाली, माझी केस पिकली, माझा संसार नाहीच. हा, त्यांचा दोघांचा संसार आहे. अगं पण त्यांना नीटनीट काय का वळण? अगं ती कधी एक नवऱ्याला खायला जर सांगितलं का नाही, गावात गेला का नाही बाजारला खायला सांगितलं तर खायलाच सांगते. तिला एवढं कळू नाही की बाया नाही आपल्याकडे एवढं कुठं रोजचं पैसे येतात, खायला लय नाही सांगावं, कुठं भेळ आण, कुठं जिलाबी आण आणि कुठं काय आण आणि कुठं वडापाव अशी सांगते ती. हा नाही मी म्हणते की आता ती हाय ती गरोदर हाय, थोडंसं सगळं खावाच लागतं, ते बाळाचा कान नाही फुटत, पण एवढं? हा अगं पैशाचा जरा विचार करायला पाहिजे की. मग एवढंच ती आई आई करते तर मी म्हणते आईने द्यावी की महिन्याच्या महिन्याला तिला खायला पोरीला. हा तिची चव भागवा की मग, लय आई आई करत राहते. बघू ना आता माफ केलंय ना, बघू ना बाळातपणाला किती सांभाळते आणि किती चांगलं पोरगी तिकडं तणायला नेलं का नाही, किती तयार होते ना, हेच बघते ना मी. हे बघ बाळूशाई, तुला राग येऊ किंवा लोभ येऊ काय मला काय हे नाही बरं का, पण सगळं तुझं चुकतंय बघ. जेव्हा शालेने होते का नाही त्यावेळेस आहे ना अक्षरशः तुला काय हा तुला काय सुद्धा बोलायचं शब्द तुझ्या तोंडात सी होत नव्हता, सगळं बाळूच बोलत होता. आणि ही लेकरू चांगलं आहे तर तुला तिथे तिला सुनाला नीटनीटकं वागवा ये नाही अगं. हा ही सगळी मला तुझी चूक दिसती बघ. मी तुला किती वेळा मग सांगितलं का नाही, कालच सांगितलं की अगं तिच्या आईने माफ केलं तर माफ करू दे, तिचा फोन आला, आईचा फोन आला तर बोलू दे. हा अगं काय बोलते तू त्याचं किती अगं मी बाळूची आई तुला सांगते का नाही, पण नाही अगं तुला सुनाला नीट सांभाळताच आहे ना. परत नको बाय माझ्याकडे रडत येऊ. उद्या जर ती तनया निघून गेली का नाही, बाळूचं आणि तिचं काय झालं भांडणं, काय झालं कमी जास्त, तर परत म्हणू नको ताराबाई असं झालं आणि तसं बाई. परत माझ्यावर खापर नको बाई फोडू. मी मी तुला आत्ताच सांगते की तुझं तोंडाला आवर घाल जरा. त्यांचा संसार आहे, त्यांना करू दे सुखाने. अगं काय बोलते ताराबाई तू? हा नाही नाही, एवढीच पोरगी चांगली होती तर तुझ्या पोरासाठी का नाही बघितली सोमासाठी मग? हा सोमाचं पण लग्नाला आलंच होता ना वय, मग तुझ्या पोरासाठी बघायची होती की मग माझ्याच पोराच्या ह्याच्यात कशाला अडकवली? हा अगं लय फाडफाड फाडा बोलती दिसती गरीब गुणाची पण. बाळूची आई, मला वाटतंय तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय बघ. हा अगं तुला चांगलंच माहित आहे माझं पोरगं नव्हतं त्यावेळेस, आता आलंय माझं पोरगं. तू बाळूचं लग्न झाल्यावर किती ते दिवसांनी आलंय हे तुला सगळं माहित आहे ना? हा अगं असं जर असतं ना तर मी आहे ना माझ्या सोमालाच केली असती तनया, आणि लय तिला थाटामाटात लग्न करून तिच्यासोबत आहे ना अक्षरशः लय प्रेम दिलं असतं, माहिती आहे का? पण आता मला काय माहीत, बाळूला मी माझं पोरगच समजत होती, म्हणजे समजते अजून पण समजते, नाही असं नाही, पण काय सांगावं आता. आता तू अशी बोलायला लागल्यावर काय बोलायचं ग?
मला वाटलंच आई इथं बसली असेल म्हणून. हा आई, चल घरी जरा काम आहे, महत्वाचं बोलायचं तुझ्यासोबत.
का काय महत्वाचं काम आहे सांग की तुझ्या बायकोला. हं? लय लाडके आहे ना तू, तिचं सगळं ऐकतो ना, शब्द खाली पडून देत नाहीये, मग जा की ऐक जा, आईपाशी काय अडलं या? हं?
आई, मला दुसऱ्यांच्या दारात तमाशा करायचा नाहीये, घरी चल. हं? तनयाला काय बोलली तू? रडत होती ती. काय प्रॉब्लेम काय आहे तुझा नक्की? हं?
अगो बाई बाई, हे महत्वाचं बोलायचंय वय. बायकोने चांगलंच कान भरलेलं दिसतंय बाया, आणि दुसऱ्याच्या दारात तमाशा करायचा नाही म्हणतोय काय? हा कोण ताराबाई तर आहे ना, तिनेच लग्न जमवलं होतं की. काय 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 करायचं होतं रे, काय भरवलं? हं? तनयाने तुझं कान फुकलं वाटतं, आईने अशी बोलली तशी बोलली, पण ती उलट बोललेली नाही. हा अरे आईला थोडं बोलली तर मला किती उलट बोलली तुझी बायको माहित आहे का? आणि आता लईच तनया तनया करतोय रे. शालिनीच्या वेळेस तर बिचारीची तिची कधी साईट नाही घेतली, हा तिच्या विरोधात बोलत होता, आणि हिने काय जादू केली तुला? हं?
आई, मला तनयाने काय सुद्धा बोलली नाहीये. हं? घरी ये जरा, महत्वाचं बोलायचं, नाही तर मग मला रानात जायचंय परत. ये लवकर पटकन ना, हाय पुढं मी.
बघितलं का ताराबाई? हं? लय म्हणत होते ना लय पोरगी चांगली आहे चांगली आहे, बघ हो बाळूचं कान भरलं ना आला बाळू बघ भांडायला, दिसलं का तुला? बघा तुझ्या डोळ्यानेच. हे बघ बाळूची आई, बाळू काय म्हणतोय ते बघ. हं? काय असेल महत्वाचं असेल ते हे बघ, आणि हे बघ काय टेन्शन घेऊ नको, मी तनयाला सांगते जरा समजून सनी, पण मला असं वाटतंय तू जरा थोडं समजून घे, तुझं वय झालेलं आहे, तू जरा ते त्यांचे त्यांचे त्यांना संसार करू दे. ते पोरगी चांगली, मी तिला आहे ना लई दिवसापासून ओळखते, उगाच आहे ना बाळूसोबत लग्न लावून नाही दिलं मी, एवढं लक्षात ठेव.
काय बाळूची आई पण चांगलं असलं तर माणसाला खाता येत नाही आणि नसल्यानंतर मग भिका मागतात ते. हे असं असते. एवढी चांगली पोरगी आणि तिला नावं ठेवते. हिला शालिनीच बरी होती मग.
अगं आई, सापडतील बाबा. आता पोलिसांनी काय बोलले? हा, आता त्यांना दिला ना आपण फोटो दिलाय, कंप्लेंट केली आहे, सापडतील बाबा, कुठं नाहीत गेले. आणि बाबांना काय होणार नाही, तू रडू नकोस, रडणं बंद कर बरं आई.
अगं रडणं कसं बंद करू सांग ना, रडणं कसं बंद करू? तुझा बाप आहे ना किती आता किती आधार पडत आला तरी पण पता नाही कुठे गेलेत काय गेलेत, काहीच पता नाही. आता काय करावं सांग बरं. लय डोक्यात डोक्यात विचार येते ते कुठे गेलेत काय. कधीच असं झालं नाहीये फोन बंद करणं एवढा दिवस एवढ्या तास अक्षरशः गायब झाले ते. काही कळा नाही ग, काहीच कळा नाही. पोलिसांना पण सापडतंय ना सापडतंय काय असेल, कोणी काय केलं असेल काहीच कळा नाही बाया. कुणाची दुश्मनी पण नाही आमच्यासोबत, मग का असं करतात त्यांच्यासोबत बाई? अगं शांताबाई, मी तुला म्हणलं होतं, ती पोलीस काय विचारत होते तुम्हाला कोणावर संशय आहे का? मग तो पार्वतीचं नाव सांगायचं होतं की. तुला माहिती आहे ना ती पार्वती चौकशी करते रश्मीचा जन्म कुठं झाला काय झाला दवाखान्यात जाऊन सनी. हा मग आता भाऊजी तिथं चौकशी करायला गेला असेल दवाखान्यात, काय सांगावा, चार माणसांना बोलून तिने हाणलं असेल काय केलं असेल. तुला सांगितलं मी पार्वतीला पोलिसांनी चौकशी केली तर आहे ना खरं बोलायला लागेल फाडफाडा, म्हणून म्हणलं होतं की पोलिसांना नाव सांग तिचं की फक्त तिच्यावर संशय आहे म्हणून. अगं विमले, कशाला संशय घ्यायचा सांग बरं, आपल्याला काय माहीतच नाही त्या पार्वतीने केलंय ना केलंय. जाऊ दे आता, कंप्लेंट केली, पोलीस शोध घेतील, जे काय नशिबात असेल ते असेल होईल. आता काय करायचं, कुठे गेलेत काय माहीत.
अगं आई रडू नको, हे बघ रडू नकोस. आता हे बघ सुरमीशी झोपली ना तर सुरमीच्या बाबांना पण फोन केला होता. सुरमीचे बाबा पण म्हणले की इकडं तिकडं मी पण शोध घेतोय आणि पोलिसांना फोन केला होता त्यांनी, पण पोलिसांना अजून काय शोध म्हणजे त्यांना सापडलं नाही असं सांगते ते. पोलिस करतील फोन आपल्याला, तू नको नको रडू नको, काय टेन्शन घेऊ नको, बाबांना काय होणार नाहीये.
रश्मी थांब जरा, बोलू नको. हा हॅलो, हा कोण बोलतंय बोला की.
अगो बाय, अहो शांताबाई तुमची इनबाय बोलते, तुमची पोरगी रश्मी ना तिची सासू. आता नंबर पण सेव्ह नाही का? आता नंबर पण डिलीट केला वाटतं. अहो जरा माणूस की धरा माणूस की, कर्म खालीच आहे. हा आता तुम्ही नाही फोन केला, आमची शालिनी होती ना तिथं जेलमध्ये त्यावेळेस, पण म्हणलं आम्हाला आम्हाला कळालं ना, फोन केला म्हणलं बघा म्हणलं तुमचा नवरा सापडला न सापडला का काय झालंय कमी जास्त, म्हणून फोन केला. पण आमचा नंबर तर सेवच नाही तुमच्या मोबाईलमध्ये.
नाही नाही अहो इन बाय काय झालं, फोन वाजला का नाही? फोन वाजला असं मी कानाला लावला, मी काय नंबरच बघितला नाहीये. तुमचा आवाज आला त्यावेळेस ओळखलं की मी. बोला की बोला की, काय झालं बोला.
आता म्हणले की मी म्हणलं तुमचा नवरा सापडला का नाही, असं कसा हरवला? हा नाही म्हणजे इवाई हो इवाई असे सापडले का नाही म्हणलं. हा आणि नाही सुरेशने सांगितलं, आता तुम्ही काय आम्हाला सांगत नाही म्हणायला, पण कसं आहे आम्हाला का नाही आम्हाला आईबापाने चांगले संस्कार दिले आहेत. समजा कसं आहे पाहुण्या रावळ्याचं काय कुणाचं काय सुख दुःखात आम्ही सामील होत असतो. आता तुम्ही आमच्या दुःखात सामील नाही झालं पण ते दुःख निघून गेलं. हा दिवस इकडे उगाला तर इकडे काय मावळत नाही का, मावळतोच का नाही? मग आता आमचा आनंदाचा दिवस आहे तशी काय आता शालिनीचं लग्न ही ठरवणार आहे म्हणलं तर म्हणलं आता इवाई सापडत्यात ना सापडत्यात, आता माझ्या पुरीचा आनंदाचा दिवस आहे, थाटामाटात तिचं लग्न करायचं आहे ना, त्यातमध्ये अजून काय दुःखाचं नको तुम्ही तुमच्यामुळे व्हायचं परत अजून रहित माझ्या पुरीचं आयुष्य बरबाद व्हायचं, म्हणून म्हटलं काय म्हणलं इवायला काय झालं काय कमी जास्त फोन करावा.
अहो नाही नाही, हे बघा चांगली गोष्ट आहे, तुमच्या शालिनीचं लग्न ठरलं, हे केलंय तर चांगलं आहे की, करा की, आमच्यामुळे कशाला काय होतंय. बरं इन बाई ठेवू का मी जरा? हां नाही ते काय झालं, तुमचं इवाय नाही सापडलं, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट केली. जावाय बापू तुमचा मुलगा पण आला होता तिथं, मी म्हणलं कामधंदा सोडून कशाला पण येतो म्हणलं होतं ते. हां ठेवते मी, ठेवते, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, सापडतील ते, ठेवते मी. आई काय झालं, माझ्या सासूचा फोन होता ना आणि तिने चौकशी तर केलीच, पण तूच बोलली ना तुला, काय म्हणत होती शालिनीचं लग्न जमले, कुठं जमले म्हणजे काय काय म्हणत काय होती? हा हा सासूचा फोन होता, म्हणत होते की लय काय बाय म्हणत होते बाय, जाऊ दे काय नाही, ते कसं आहे पहिल्यापासून तिला नीट बोलायची सवय आहे का तुझ्या सासूला, जाऊ दे आधी हे बघ तुझ्या बाबांना शोध घेऊ आपण, ती तुझ्या ते सासूचा फोन काय नाही बघ तुम्हाला दिलं की तुम्ही असं आहे तसं आहे, म्हणून तिकडे तिचा विषय नको तुझ्या सासूचा. बरं शांताबाई जाऊ का मग मी? भाऊजी हे आलं तर कळव मला, मी फोन करतेस तुला मी, आणि काय टेन्शन घेऊ नको, आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट केली तर पोलीस आहे ना त्यांचं काम करतील ती, नको रडत बसू तू. अगं तू रडत बसली तर ती रश्मी तुझ्या तोंडाकडे बघती, तिची लहान पोरगी सुरमिशा, हां तिने तर काय करायचं सांग बरं, ते तुझ्या पोरीने तर किती संकटाचं अक्षरशः किती मोठं मोठं डोंगर आलं तर त्याला पार पडून सनी गेली का नाही ती? सापडतील भाऊजी, हे बघ नको टेन्शन घेऊ, असतील कुठं तरी इथं. मोबाईल हे हरवला असेल, चोरी झाला असेल. बरं बरं विमले जा बाय जा, खरंच बाय तुझं एक लय उपकार आहे माझ्यासाठी, एवढं कामधंदा सोडून आली पोलीस स्टेशनमध्ये. ठीक आहे जा बाय जा तुझा. रश्मी जा, सुरमीच्या उठली जा, तिला घे जा, पण जा घे जा, नाही रडत मी, जा आणि काहीतरी खाऊन घे बाय, पुरीला पाजायचं हे असतं. जा तुझी तब्येत परत खराब करू नको, उद्या तुला काय कमी जास्त झालं तर काय करायचं? हा उगा टेन्शन नको, नाही मी पण जेवते. चल मी जेवते, दोघे जेव. ठीक आहे आई घेते मी सुरमिशाला, पण चल तू पण दोन घास खाऊन घे, अशी रडत बसू नकोस. नाही बसत, जा जा घे जा लेकराला जा. शालिनी बा भेटले का संजयला, भेटले का? हां काय म्हणला, काय बोलला, काय तुला महत्वाचं बोलायचं होतं ना जण पर्सनली, काय बोलला काय? काय नाही आई, म्हणजे तेच बोलत होतं की जेवायला मी येऊ नाही शकणार, आज पण येऊ नाही शकणार म्हणले, कारण त्याला काहीतरी काम आहे ना अर्जंट, तर एखाद्या दिवशी बघू असं एवढंच म्हणलं, बाकी काय नाही बोलला. तू पण आई उगाच काय डोक्यात आणते उगं. अगं ऐक की सोने, हे बघ तुला मी सांगितलं नाही आतापर्यंत, पण सांगते, ते संजय म्हणणारा तुला पसंत करतात येते, तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहेत ते. त्यामुळे आहे ना मला तुमच्यासोबत आहे ना, म्हणजे हे बघ तुमच्या दोघांचं थाटामाटात संसार झालेला बघायचं. हां ते बाळ्या म्हणणारा भिकारी होताची होता आणि दुसऱ्या बाईला घरात आणलं लग्न करून सनी. हां नाही गाणा गुणाने ना वानाने म्हणल्यावर मुर्दा बसवला. पण हे बघ हे संजय म्हणणारा चांगला आहे, श्रीमंताच्या घरातला आहे, बघितलं ना हातात चैन काय ते अंगठ्या गळ्यात चैन, किती श्रीमंत आहे. माझी इच्छा आहे त्यासोबत लग्न करून द्यायचं म्हणून, कळलं का? पण आई मला पसंत नसल्यावर आणि तुला कशाहून काय त्यांनी सांगितलं का की मला शालिनीसोबत लग्न करायचं म्हणून? हे बघ आई मला मला लग्न नाही करायचं, तू विषय विषय काढून टाक डोक्यातनं.
काय बोलते शालिनी? इकडे बघ, इकडे बघ जरा. काय बोलते तू? हं? मी सांगितलं ना, हे बघ, तू ज्यावेळेस तुरुंगात होते का नाही पोलीस स्टेशनमध्ये, ते संजयला फोन केला की ती येत होता, तुला पसंत करतोय म्हणून ती हातातलं काम सोडून येत होता, माहिती आहे का? हा, त्यामुळं गपगुणाने त्यासोबत लग्न करायचं. लग्न नाही करायचं म्हणजे हा अशीच राहणार आहे का? तुझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं आणि झाला त्याचा संसार फुलायला लागला आणि तू अशीच राहणार आहे का? हं? त्याला दाखवून द्यायचं, त्या बाळाला दाखवून द्यायचं की त्यापेक्षा किती चांगलं पोरगं भेटलंय आणि किती श्रीमंताचं भेटलंय आणि तू किती सुखात आहे. हं? अगं आई, त्याने काय होणार आहे? हा, हे बघ, मी तुला सांगितलं ना, मला आहे ना, हे बघ, आता पहिल्या लग्नामध्ये मला सुखाने नाही ना संसार करायला भेटला तर मला दुसरं लग्न पण नाही करायचं. आणि जेव्हा मला कुठला मुलगा पसंत पडेल तर मी सांगेल ना तुला. हा, नक्की सांगेल, पण पण मला ते संजय पसंत नाहीये. अगं काय बोलती? हा, लग्न नाही करायचं म्हणजे आणि पसंत नाही म्हणजे? हा, अगं ती तुझा पहिला नवरा आहे ना, हा, त्यापेक्षा तरी कितीतरी चांगला आहे, श्रीमंत आहे, चांगला दिसायला आहे आणि काय म्हणते पसंत नाहीये? ओ हे बघ, ते तुझ्यात ती संजय म्हणणारे तुला पसंत केलंय ना, यातच मोठेपणा मान, माहितीये का? किती ते चांगलं पोरग आहे, गपगुणाने लग्नाला उभा राहा, तुझं चांगल्या भविष्याचा विचार करते मी. हे बघ आई, आपण नंतर लग्नाचा विषय काढू. हं? मला भूक लागली, आता मी जेवण करते. हं? थांब शालिनी, काय झालंय नक्की? हा, तू त्या संजयला भेटायला गेली होती, ती काय बोललाय का तुला? खरं खरं सांग, खरं कारण काय आहे नक्की? हो आई, बरोबर आहे, संजयला मी पसंत नाहीये, त्यामुळे ती लग्नाला तयार नाही. आणि मेन म्हणजे त्यांच्या घरचे आई वडील पण काय म्हणतील बघ ना तू जरा. हा, त्याच्यामुळं नाहीये. काय म्हणतील? हा, काय म्हणतील? नाही नाही, तुमच्या दोघाला संसार करायचा आहे का त्यांना संसार करायचा आहे? हे बघ शालिनी, हे बघ, संजय काय म्हणला नक्की का तू मनानेच काय बात आवडती? मला सगळं खरं खोटं कळू दे. त्या संजयला फोन कर आणि इथं बोलून घे, जे काय असेल ते तुझ्यासमोर आणि त्याच्यासमोर होईल. हे बघ आई, आमच्या दोघाला जरी संसार करायचा असेल ना तरी मी नाही ना, जे ज्याला लग्न करायचं ना माझ्यासोबत त्यालाच लग्न नाही करायचं. म्हणजे संजयला मी पसंत नाही ती. आता मला भेटायला बोलवलं होतं ना, त्यांनी डायरेक्ट सांगितलं, मी तुला सांगणार नव्हते टेन्शन येईन म्हणून, पण त्याने सांगितलं की मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाहीये. बोल आता, बळजबरीने त्याला मंडपात उभा करायचं का? हा, अगो बाया, असं आहे काय मग? आणि त्या दिवशी मी विषय काढला होता, म्हणलं शालिनीसोबत लग्न असतं तर ते राग राग निघून गेला. आणि मग एवढा दिवस मी फोन केलं केलं की यायचा, तुझ्याविषयी चांगलं चांगलं बोलायचा, जेवण करून जायचं इथं, आणि त्यावेळेस त्याला मग म्हणाय नाही आलं. हा, नाही नाही, शालिनी, मला खरं खरं सांग, असंच बोललाय का ती? आणि समजा ती जर तयार झाला लग्नाला तर तू त्यासोबत लग्न करशील का? कारण तसं पोरगं आहे ना, कधी भेटणार नाही, श्रीमंत आहे, चांगला आहे दिसायला, स्वभावाने पण चांगलंच आहे. तू लग्नाला तयार होणार आहे का फक्त सांग मला. अगं आई, काय बोलते तू? ते लग्नाला तयार नाही ती संजय म्हणणार काय तू बळजबरी करणार आहे का त्यांच्यावर? हा, हे बघ, त्यांनी जर मनापासून समजा मला स्वीकारलं असतं, मनापासून माझ्यावर प्रेम केलं असतं तर ठीक आहे ना, मी केलं असतं तुझ्या हट्टापायी. पण हे बघ आई, तू तू विसरून जातं त्यांना आणि त्यांचा विषय पण माझ्यापुढे काढू नको. मी तुला सगळं क्लिअर सांगितलंय आता, त्यामुळे इथंच सगळं थांबव. हं? आणि माझा लग्नाचा विषय काढू नको. जेव्हा मला कोणी एखादा मुलगा पसंत असेल तर मी तुला नक्की सांगेल, पण तू हो म्हण फक्त.
अगो बाई, म्हणजे ती संजयला माझी पोरगी पसंत नाही? अशी काय भारी चांगली करणारी हिरोईन म्हणाव. हा, माझी पोरगी किती लाखात एक आहे की. तिच्या नशिबात तिचा नवरा नाही चांगला भेटला, दुसरी बाई आणली घरात त्याने, म्हणून सनी माझ्या पुरीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. चुकलो ना, पहिल्यांदा चुकलो, द्या नाही पाहिजे होतं तसल्या द्राक्षसाला. पण संजय असं कसं काय म्हणू शकतोय? हा, नाही नाही नाही, हे एवढं चांगलं ना तर मी हातचं असं जाऊन देणार नाही. मी मला भेटावंच लागेल त्या संजयला एकदा. हा, नाही माझ्या पुरीत कमी काय ते सांग म्हणे. का तिचं पहिलं लग्न झालंय म्हणून तसं म्हणतोय का? हा, नाही, मला भेटावंच लागेल.
आई, काय झालं? दारात का उभा आहे? हा.
झालं, केली का मदत त्या तुझ्या आहे ना अक्षरशः त्या काय म्हणते त्या मामाला मदत केली? शांताबाईच्या नवऱ्याला सापडला का? अरे त्यांची नजर लागली नजर. हा, नाही मी काय म्हणते माहितीये का, तू जरा थोडं बहिणीचंही जरा विचार करत जा. ते शालिनीचं उभं आयुष्य पडलंय तिचं, तिला जरा चांगलं पोरगं शोधून हे करून तिला समजूत घालून तिचं थाटामाटात लग्न करावं असं वाटत नाही का? हा, आयुष्यभर सांभाळणार आहे का तिला? जसं रश्मीला तू तुझ्या बायकोला सांभाळणार तसं बहिणीला सांभाळणार आहे का तू? सांग ना, सांभाळणार आहे का? मग जरा थोडं मला माहिती आहे तू नाही सांभाळणार आहे. ती रश्मी आल्यानंतरच तिचं पटणार नाहीये, म्हणूनच माझ्या पुरीला तिच्या नवऱ्याशीकडे लवकर लग्न लावून घालवायचं बघती या, सुखाने राहील तर कमीत कमी. पण तुला काय पडलंय ना, तुला काय घेणं देणंच नाहीये. सर रश्मी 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 शांताबाईच्या तिचे नातेवाईकच तुला गोड लागतं ते.
अगं आई, काय बोलती या? आता ठीक आहे ना, आता हे बघ, ती रश्मीचं आहे ना, रश्मीचा बाप तिकडे हरवलाय म्हणून तिकडे गेलो होतो पोलीस स्टेशनमध्ये. शालिनी ताईला आता आता सोडून आणले आपण पोलीस स्टेशनमधून. बघू ना आपण चांगला मुलगा बघू, त्यासाठी चांगला मुलगा बघतो, इकडं तिकडे विचारपूस करून सनी चांगलं देऊ ना थाटामाटात लग्न करून. घाई कशाला करती? हं? आधी पहिलं घाई केली, काय झालं बघितलं ना तू?
हे बघ सुरेश, मी काय करत नाहीये. मी मुलगा बघितलाय चांगला, श्रीमंताच्या घरातला आहे, पैसा पाण्याने ही चांगला आहे आणि हे बघ स्वभाव पण चांगला आहे, मी त्याला बघितलेला आहे. पण तू जरा थोडंसं आहे ना, तू जरा थोडंसं हे कर, डोकं घाल त्यात मध्ये, त्या पोरासोबत बोल जरा, लग्न जमल शालिनीचं. हं? शालिनी तयार नाहीये. आणि हे बघ मी सांगते ते ऐक जरा, ती रश्मी रश्मी शांताबाई शांताबाई, ती रश्मी आहे ना ती शांताबाईची इथं चांगली. हा, मग आता जरा बहिणीकडे लक्ष दे आणि तिचं जरा थोडंसं कल्याण कर, लग्न लग्न लावून दे जरा. हाय मुलगा चांगला, हा हातचा चांगला मुलगा जाईन मग.
कोण मुलगा आहे आई?
सांगते, सगळं सांगते. हं? चल घरात चल सांगते. आणि जरा रश्मी शांताबाईला त्यांना लांब ठेव जरा डोक्याच्या बाहेर. हा, तिचा नवरा हरवलाय, तिचा नवरा कुठे गेलाय त्यांची ती बघून घेतात, तुला मध्ये पडायची काय गरज नाही. गेला होता ना एकदा, बस कर आता.
काय झालं सुरेश आहे? सुरेश, काय कारवाय हं? बाहेर येऊन?
काय नाही, काय कालवाय काय आहे? बघते मी माझ्या पुरीचं. तुम्ही लग्न करून वाटोळ केलं ना त्या बायासोबत, आता माझ्या पुरीचं आयुष्याचं बघते मी. मी आणि माझं पोरगं बघतोय, तुम्ही तुमचं काम करत राहा. सुरेश चल घरात, मी सांगते समजून कोण पोरगं आहे काय आहे ते म्हणून.
काय झालं सुरेश? काय बोलते तुझी आई? ओ बाबा, मला पण काय माहित नाहीये, मला माहित झालं सांगतो तुम्हाला.